मित्रांनो, आज अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस, आज आहे वर्ल्ड हेरिटेज डे. त्यानिमित्ताने मी घारापुरी भेट दिली असता तिथे एक रंगशिळा आढळून आली. रंगशिळा म्हणजे आपण जेव्हा अ, चालुक्यकालीन किंवा यादवकालीन किंवा राष्ट्रकूटकालीन अ, आजही मंदिरं बघतो, प्राचीन मंदिरं बघतो, तेव्हा म अगदी गर्भगृहाच्या समोर एक रंगशिळा असते. म्हणजे गोलाकार अ, एक चौथरा असतो, एक दगडी खांबाचा चौथरा असतो, गोलाकार चौथरा. तसाच चौथरा आपल्याला अगदी दुर्लक्षित चौथरा इकडे एलिफंटा केव्ज इथे आढळून आला आणि त्या चौथऱ्यातून आपण मध्यभागातून थांबले असता आपल्याला दोन शिवपिंड आपल्याला लेण्यामध्ये दिसतात. तुम्ही सुद्धा आजही पाहू शकता. या चौथऱ्यामध्ये पूर्वीच्या काळी देवासमोर वेगवेगळ्या कला सादर व्हायच्या, जसे की नृत्य असेल, गायन असेल किंवा वादन असेल. शिवाप्रती, भगवान शिवशंकराप्रती आपली कला या रंगशिळेवर सादर व्हायची. तशीच रंगशिळा आपण खिद्रापूरच्या मंदिरमध्ये किंवा रायगडावर सुद्धा आपण बघू शकतो, अ, अगदी जगदीश्वराच्या मंदिरमध्ये. तशीच रंगशिळा आपण इथे.